खळबळून जागी झाली. त्यांना महाराष्ट्रात आपल्याला महाराष्ट्र पाठिंबा देईल असं वाटत नाही आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे. दारच काढून ठेवल्यामुळं पाहिजे त्या घोषणा आता सध्या चालू आहे आणि तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रचंड प्रयत्न चालू आहे. सर्व प्रलोभनं देण्याचं काम चालू आहे आणि प्रलोभनं देत असताना तुम्हा सगळ्यांना वश करण्यासाठी पाहिजे त्या घोषणा हवेत चालू आहे. त्या किती पूर्ण होणार, कधी पूर्ण होणार याविषयी फारशी लोकांना आस्था नाही आहे, कारण लोकांनाही माहिती आहे की यांचा दोन महिन्याचा जीव आहे, दोन महिन्यानंतर हे राहणार नाहीत. त्यामुळं या सगळ्या घोषणा या हवेत विरून जातील अशी भीती वाटत असल्यामुळं सरकारमधले काही मंत्री महाराष्ट्रात फिरतायत आणि सांगतायत या योजना आम्ही चालू केल्यात, या योजना चालू ठेवायच्या असेल तर आम्हालाच मत द्या, नाहीतर या योजना बंद पडतील. अशा महिलांना महाराष्ट्रभर धमक्या देत सरकारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्री महाराष्ट्रभर फिरतायत. आणि लोकसभेच्या आधी ज्या बहिणी लाडक्या नव्हत्या त्या लोकसभेच्या नंतर अचानक लाडक्या झालेल्या. लोक काही खुळी नाहीये, लोकांना कळतं की ह्यांचं लाडकेपण कशात गुंतलेलं आहे. लाडक्या खुर्चीसाठी आता दिसेल तो लाडका व्हायला लागलेला आहे. कुणी गुलाबी रंग घालून फिरायला लागलाय, कुणी आणखीन कुठले रंग वापरायला लागलाय आणि लोकांच्या पुढं नजरेत भरण्याचा प्रयत्न करतायत, कारण लोक यांच्याकडे बघायला तयार नाही. आणि म्हणून मोठा पेंडाल घालायचा आता आपल्याला या कार्यक्रमामध्ये नंदाताईंनी पाऊस असेल म्हणून थोडंसं या हॉलच्या मध्ये आपला कार्यक्रम शिफ्ट केला, पण तिथं पाऊस आला तरी मांडव गळणार नाही असे दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचे मांडव अमरजी घातले जातात, त्यात पाच दहा हजार खुर्च्या टाकल्या जातात, सरकारी खर्चाने एसट्या पाठवून महिला गोळा केल्या जातात आणि त्यासमोर गोळा केलेल्या अंगणवाडीच्या महिला, गोळा केलेल्या आशा वर्कर्स, अशा सगळ्यांची भले सुमार अशी गण गर्दी केली जाते आणि त्यांच्यासमोर हे नेते जाऊन भाषण करतात आणि त्याच त्याच गोष्टी सांगायचा प्रयत्न करतात. एखादी योजना जाहीर केली तर त्याला लोक किती प्रतिसाद देतील याचा आत्मविश्वास सरकारच्या मनात नाही. म्हणून आता त्या सर्व योजनांच्या घोषणा करण्यासाठी जाहिरात देण्याचं काम आता दोनशे ऐंशी कोटी रुपये खर्च करून यांनी हातात घेतले.
आता आपण सगळे संध्याकाळी तेजश्रीताई प्रधानांचं या शिवाजी रांगोळेंना, ऋषिकेश शेलारना बघायला लागला आणि यांची सिरियल एकदम पीकला पोचली आणि आता औत्सुक्य असेल की बाबा आता तेजश्री प्रधान काय बोलणार, तेवढ्यात अचानक एकनाथ शिंदे मध्ये येणार आणि सांगणार आम्ही ह्या योजना तुमच्यासाठी केलेल्या आहेत. सगळा मूड घालवतात. यांना बघण्यासाठी उत्सुक असणारे टीव्हीवरच्या आमच्या सगळ्या महिला या अचानक दाढी बघून अचानकपणाने अरे हे काय. आता बघा अजून आचारसंहिता चालू होणार आहे, पण पाच सात दहा ऑक्टोबरला आचारसंहिता जाहीर होईल. या महिन्यामध्ये दिवाळीपर्यंत तुम्हाला या तीन चेहऱ्याशिवाय चौथा चेहरा दिसणार नाही. कंपल्सरी आहे, तुम्हाला ते बघावेच लागतील. तुमच्या मनात असो अगर नसो, सगळ्या गणपतीचे महाराष्ट्रात जिथं जिथं गणपतीचा उत्सव असेल तिथं बाहेर यांचा बोर्ड लागलेला आहे. एक एक नाही, चार चार पाच पाच बोर्ड लागतील. दसरा आला ह्यांचे बोर्ड आहेत, नवरात्रीचा उत्सव आला यांचे बोर्ड आहेतच. त्यामुळं जाहिरातीसाठीच हजार दोन हजार कोटी रुपये ही लोक खर्च करतील असं चिन्ह दिसतंय. बरं, एवढ्या जाहिराती करून देखील लोकांना यांचा आत्मविश्वास एवढा कमी आहे की त्यांनी आता माणसं नेमायचं ठरवलंय दहा हजार रुपयाचा पगार देऊन तीन सहा महिन्यासाठी. यांचं काम काय, यांनी तुमच्या घरात यायचं आणि तुम्हाला सांगायचं आम्ही ह्या या योजना आमच्या सरकारने केलेल्या आहेत, सरकारला मत द्या. म्हणजे सरकारी खर्चाने तुमच्या दारात जर घरात कोणी आला आणि तो म्हटला की ताई सरकारने हे तुमचं काम केलंय, ह्या योजना झालेल्या आहेत, तर त्याला विचारा तुझा पगार किती तेवढं सांग. तुझा पगार एका महिन्याचा आहे, तुला सहा महिन्याचा मिळणार आहे, तुझा एक महिन्याचा पगार दे मला, मग तुझं बघू मत द्यायचं काय करायचं, कारण त्याला दहा हजार रुपये पगार आहे. सरकारच्या खिशातून सरकार प्रचार करतंय आपल्या योजना सांगण्याचं. एवढा आत्मविश्वास गेलेलं सरकार महाराष्ट्रात यापूर्वी कधी झालं नाही. महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत, आमच्या महिलांना शिक्षण दिलं पाहिजे आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांचं नाव मी यासाठी घेतो की महात्मा ज्योतिराव फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी, आज ठीक आहे, पण त्यावेळी महिला घराच्या बाहेर निघत नव्हत्या, त्यावेळी त्या महिलांना शाळेत आणण्याचं काम त्यांनी केलं. आज त्याच महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न यांच्या सरकारमध्ये सतत पुढे येतोय आणि म्हणून आपण सगळ्यांनी जागरूकतेनं हे सरकार बदलण्यासाठी पावलं टाकली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परवा कोकणामध्ये मालवणला पडला, कोसळला. आता मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना त्यात भ्रष्टाचार झाला. रस्त्यामधल्या कोणत्याही महाराष्ट्रातल्या रस्त्यावर जावा, गडबडीत केलेले रस्ते त्याला भेगा पडायला लागले. तो एक मुंबईच्या बाहेर यायचा पूल यांनी बांधला, त्याला भेगा दोन महिन्यात पडल्या. तुम्ही भारतामध्ये अलीकडच्या काळात केलेल्या कोणताही प्रकल्प बघा, तो कुठंतरी गळतोय. राम मंदिर देखील यांचं गळायला लागलं. राम मंदिर गळायला लागलं. राम मंदिर राहू दे, पण लोकसभेची संसद नवी बांधली, त्या संसदेत पहिल्या पावसात सगळा पूर आला. संसदेच्या इमारतीच्या आत पाणी एवढं साचलं की लोकसभेच्या त्या एवढा प्रचंड खर्च करून उभी केलेली इमारत, त्याच्या अनेक गोष्टी अत्यंत फार वाईट पद्धतीनं त्यांचा लोकसभे लोकसभेत पाणी एवढं साचलं की सगळी लोकसभेचा गालीचा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचा विध्वंस झाला. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की हे सरकार भ्रष्ट आहे. भ्रष्टाचारी सरकार आज आपल्याला प्रलोभनं दाखवतंय. ज्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना भ्रष्टाचार केला, ते सगळ्या गोष्टीत भ्रष्टाचार करतात. यामुळं त्यांचं वेगळं काही आता ओळख सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातले भ्रष्ट सरकार घालवण्यासाठी एकमुखाने आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत. आज गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातल्या आमच्या सगळ्या भगिनी इथं आणि बाहेरही तेवढ्याच बसलेल्या आहेत. त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण वर पण आहे, त्या सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे की आपण उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत एकसंघपणाने घराच्या बाहेर पडून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाच्या मागे ताकदीनं प्रचार केला पाहिजे. मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं विश्वास देतो, या सरकारने चालू केलेल्या योजना तर आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं तुम्हाला देऊच, पण त्याच्यापेक्षा अधिक काही गोष्टी आणि महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनीच्या केसालाही धक्का लावणार नाही अशी व्यवस्था महाराष्ट्रात आम्ही निर्माण करून देऊ, हा विश्वास मी आपणाला या निमित्तानं देतो. आज आमच्या या मतदारसंघातले सगळे मान्यवर एकमुखाने एकत्रित इथं जमलेले आहेत.
ते सगळे एकमुखाने या विधानसभेच्या निवडणुकीत चांगल्या पद्धतीनं काम करतील. शिवसेना आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष आपल्याला चांगली साथ देतील आणि हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्यासाठी निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी बाबांनी जो विश्वास तुमच्यात निर्माण केला, जे या परिसरातल्या विकासाची अनेक कामं त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी निर्माण करण्याचं, पूर्ण करण्याचं काम केलं, त्या स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचे माणसं, त्यांची संघटना, यासाठी आपण सगळ्यांनी माननीय पवार साहेबांना साथ दिली पाहिजे. आज महाराष्ट्रात अनेक लोक पवार साहेबांना सोडून गेलेली असली तरी अनेक कार्यकर्ते, महिला, पुरुष, सामान्य माणसं पवार साहेबांच्या मागे उभी होती, म्हणून दहा पैकी आठ जागा त्यांच्या लोकसभेत निवडून आल्या. माझी विनंती आहे आपल्याला की उद्याच्या निवडणुकांमध्ये देखील ज्या तडफेनं चौऱ्याऐंशी वर्षाचे पवार साहेब आज सकाळी अकरा वाजता हुतात्मा स्मारकापासून गेटवे ऑफ इंडिया पर्यंत मोर्चा झाला, त्यात चालत गेले. चौऱ्याऐंशी वर्षाचा आपल्या सर्वांचा नेता आजही महाराष्ट्रातलं हे सरकार आणि मोदी शहांचं दिल्लीतलं सरकार उलथून टाकण्यासाठी कष्ट घेतोय. त्या पवार साहेबांच्या मागे जसे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर ठामपणाने ताकदीने उभे राहिले, त्याच पद्धतीनं चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातली जनता पवार साहेबांच्या मागे उभी राहील अशी अपेक्षा देवी यांचे मी आभार मानतो की त्यांनी हा हिरकणी हिरकणी महोत्सव नारी शक्ती मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात. नंदादेवी बाबुळकरांनाही आम्ही विनंती केली आहे, या तालुक्यातले सगळे मान्यवर नेते एकत्रित आहेत, तुम्ही जरा ऍक्शन मध्ये या, सगळ्यांनी मिळून इथला हा मतदारसंघ सबळतेनं पवार साहेबांच्या मागे उभा करू आणि त्यासाठी आपण सगळे आज एकत्रित आला. या पुढच्या दोन महिन्यात आणखीन असे मेळावे, आणखीन असे प्रबोधनात्मक कार्यक्रम होतील, त्याला देखील आपण अशीच एवढीच भक्कम साथ द्या. आपल्याकडे अजून दुसरी यात्रा आलेली नाही, आमची एक शिवस्वराज्य यात्रा येणार आहे, ती येईल, पण त्याच्या आधी आणखीन एक यात्रा येईल आणि त्यावेळी मात्र मोठा मंडप घातला जाईल, प्रचंड शोबाजी होईल. आमचं काम अमर साधं आहे.
अमरच्या भाषणात असेल, आमची काम करायची पद्धत साधी आहे. आमच्याकडं साधन संपत्ती मर्यादित आहे, पण आमच्याकडं सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे. आमच्या बरोबर शरद पवार साहेबांच्या नावाची शक्ती आहे आणि त्यात आम्ही या उद्याच्या लढाईत यशस्वी होऊ असा विश्वास मी या ठिकाणी बाळगतो. या ठिकाणी या मतदारसंघाचा अधिक गतीनं वेगानं विकास करण्याचं काम आम्ही करू. शेवटी काही लोक गद्दार म्हणून पवार साहेबांना सोडून गेले, त्या गद्दारीचा हिशेबही या मतदारसंघात आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. पवार साहेबांना सोडलं की काय होतं हे लोकसभेत दहा ठिकाणी आपण आठ ठिकाणी दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळं पवार साहेबांच्या जीवावर जे मागच्या वेळी विधानसभेत निवडून आले त्यांचा पराभव करण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीने उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे ताकद उभा करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा नंदादेवींचे मनपूर्वक आभार मानतो. संध्याताई कुपेकर ताईंनी विधानसभेत अतिशय उत्तम काम केलं, पण मागच्या वेळी स्वतःहून त्या थांबल्या. पण आज त्यांना आम्ही विनंती करेन की त्यांनी जरा गावोगावी फिरायला दोन महिन्याचाच काकी काळ आहे, पण सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न केले तर आपल्याला ही विधानसभा शंभर टक्के यशस्वी होऊ शकते आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
या सोहळ्यासाठी.
चांगली असेल, आम्हाला चांगलं यश महाराष्ट्रात मिळेल असं दिसतंय.
साहेब, या ठिकाणी नंदाताईंच्या या कार्यक्रमाला तुमची उपस्थिती म्हणजे चंदगड विधानसभेला नंदाताईंची उमेदवारी जाहीर याचं सूचक आहे का?
निवडणूक महाविकास आघाडीच्या जागा वाटप जाहीर अजून झालेलं नाही. ते झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने आता अर्ज मागवले आहेत, त्या अर्जात एकत्रित बसून सगळ्यांची विचारविनिमय करून निर्णय होईल.
साहेब, या ठिकाणी जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते आपल्या राष्ट्रवादीतूनच निवडून गेलेले होते, त्यानंतर त्यांनी राजकीय भूमिका बदलली. तर महाविकास आघाडीची या ठिकाणची उमेदवारी जाहीर करत असताना नेमकी स्ट्रॅटेजी काय असू शकते, तुम्हाला काय?
एक म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इथं निवडून गेलेले होते, त्यांनी शरद पवार यांना फसवलेलं आहे, गद्दारी केलेली आहे. त्याचा राग या मतदारसंघातल्या सामान्य जनतेच्या मनात आहे आणि तो राग येणाऱ्या विधानसभेत सामान्य माणसं व्यक्त करतील असा आम्हाला विश्वास आहे.
कागलमधून राजा समरजित सिंह घाटगे शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्या- त्या मेळाव्यात काही मोठी घोषणा होऊ शकते.
माहीत नाही मला, अशी काही घोषणा करण्याचं काही ठरलेलं नाही.
माता भगिनींनो, सर्वांनी इकडे लक्ष द्या.
साहेब, नेमकी रणनीती चंदगड विधानसभेसाठी काय असू शकते?
जसं तुम्ही कार्यक्रमाला आलेला आहात तसं तुमच्या जेवणाची सुद्धा काळजी मंदाताईंनी घेतलेली आहे.
हा, काय म्हटलं आपण?
चंदगड विधानसभेसाठी नेमकी रणनीती काय असू शकते आपल्या महाविकास आघाडीकडून?
नाही, आता आम्ही सगळ्यांची प्रमुखांना परवा कोल्हापूरला बोलवलेलं होतं, त्यात बरीच साधक बाधक चर्चा झालेली आहे. सगळ्यांनी एकसंघ होऊन काम करायचं ठरवलेलं आहे आणि मला वाटतं की पक्ष जो निर्णय देईल त्या उमेदवाराचा प्रचार करायचा हे सगळ्यांनी खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे आणि त्यामुळं मला वाटतं की आता हळूहळू प्रचाराला सुरुवात होईल.
महाविकास आघाडीला येत्या विधानसभा निवडणुकीत किती जागा मिळतील असं वाटतं?
एकशे सत्तर ते एकशे ऐंशी पर्यंत जागा महाविकास आघाडीच्या येतील.
साहेब, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न भगिनी आहे की असा प्रचार केला जातोय की तुमचं सरकार महाविकास आघाडीचं आल्यानंतर यांची लाडकी बहीण योजना बंद करण्यात आली.
एक म्हणजे लाडकी बहीण योजना फारशी विचार न करता अचानक जाहीर केलेली योजना आहे. या सरकारलाच ती कशी राबवता येईना झाली आहे हे अनेक उदाहरणं आपण महाराष्ट्रात बघतोय. आमचं सरकार आल्यावर अधिक चांगल्या पद्धतीनं, योग्य पद्धतीनं आणि अधिक ताकद या योजनेला देऊन आम्ही ही योजना पुढे नेऊ.
साहेब, चंदगडमध्ये महाविकास आघाडी एकसंघ राहील, अनेक इच्छुकांची माहिती आहे.
इच्छुक प्रत्येकाला तिकीट मागायचा अधिकार आहे, त्यामुळे ती एक एकसंघ राहील असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, एकसंघ राहील. जयंत पाटलांचा खास करून कागल आणि गडहिंग्लज, कागल आणि चंदगडवर जास्त फोकस आहे. मुश्रीफ आणि पाटलांना टार्गेट केले.
नाही नाही, मी भुदरगडकडेही लक्ष आहे माझं, इचलकरंजीकडेही लक्ष आहे. कोल्हापूर उत्तर देखील आमचे राष्ट्रवादीचे नेते व्ही बी पाटील यांची इच्छा आहे, त्यामुळं आमचे सगळीकडे लक्ष आहे, एकाच ठिकाणी लक्ष आहे असं नाही.
जिल्ह्यामध्ये अजून कोण महाविकास आघाडीमध्ये किंवा तुतारी असेल, काँग्रेसमध्ये असेल, पक्ष प्रवेश करतील असं वाटतं? भाजपाचे मोठे नेते अजून कोण गळाला लागतील?
हळूहळू आपल्याला दिसेल कसं कसं होतंय, जसे दिवस जातील तसं ही संख्या वाढेल.
साहेब, चंदगड आणि कागलसाठी तुतारीचाच
चंदगड आणि
महाविकास आघाडीकडून दोन्ही जागा.
चंदगड आणि कागल कागल विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून तुतारीचाच उमेदवार लढण्यात येईल असं वाटतं.
नाही नाही असं आहे की प्रत्येकाला आग्रह करण्याचा धरण्याचा हक्क आहे.
सर, तुतारीची
आम्ही एकत्रित बसून आम्ही एकत्रित बसून त्यावर निर्णय करू अशी प्रसारमाध्यमात भूमिका मी व्यक्त करणार नाही.
चंदगड विधानसभा मतदारसंघात एक वेळ महिला
जे आत बोलायचं असतं ते बाहेर बोलायचं नसतं.
एक वेळ महिला प्रतिनिधी म्हणून संध्यादेवी कुपेकरांनी प्रतिनिधित्व केलंय. यंदाच्या या निवडणुकीमध्ये काय वाटतंय, महिलाच पुन्हा प्रतिनिधित्व करतील का? तुतारी चिन्ह कोण?
नाही, असं आहे की आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय करायचा आहे, त्यामुळे त्याच्यावर आज आम्ही काही भाष्य करत नाही. अजून थोडे दिवस गेल्यावर आम्हाला निष्कर्ष आमच्या हातात येतील, त्यावेळी मग आम्ही सगळ्यांशी विश्वासात घेऊन आम्ही आमचा निर्णय पक्ष म्हणून जाहीर करू, महाविकास आघाडीचं जागा वाटप झाल्यानंतर.
म्हणजे सध्याच्या सरकारने इतक्या चांगल्या योजना चांगल्या काढून सुद्धा तुम्ही त्यांना अपयशी म्हणताय, नेमकं कारण काय?
असा एक म्हणजे सरकारमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील यांनी भ्रष्टाचार केला, म्हणजे बाकीचं काय सोडलं असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे लोकांच्या मनातनं उतरलेलं सरकार आहे. आधी स्थापना करताना महाराष्ट्रातल्या दोन मराठी नेत्यांनी उभे केलेले पक्ष फोडण्याचं पाप या सरकारचं आहे, त्यामुळे पहिली चूक ती आहे. आणि गद्दारीला महाराष्ट्र कधी माफी करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे, गद्दारांना त्यांनी प्रायश्चित्त नेहमी दिलेलंच आहे. त्यामुळं माझ्या मनात कोणतीही शंका नाही की हे सरकार उद्याच्या निवडणुकात पडेल. योजना कधी जाहीर केल्या? लोकसभा हरल्यानंतर. त्यामुळं उशिरा सुचलेलंही शहाणपण आहे, पण त्यांनी कशाही योजना चालू केल्या तर त्यांना मूर्त स्वरूप देण्याचं काम आमचं सरकार करेल.
विधानसभेच्या अनुषंगाने आज गडहिंग्लज चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करताय?
मी चंदगड गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला एवढंच सांगेन की गद्दारीला क्षमा करू नका. शरद पवार साहेबांच्या मागे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर ज्या ताकदीने राहिले त्याच ताकदीने पुन्हा एकदा चौऱ्याऐंशी वर्षाच्या भारतातल्या या महान नेत्याच्या मागं आपण पूर्ण ताकद उभी करून इथला उमेदवार तुतारीच्या चिन्हावर निवडून देण्याचं काम करूया.
साहेब, महाविकास आघाडीतून संपूर्ण महाराष्ट्रात किती
मी मगाशी उत्तर दिलं, एकशे सत्तर ते एकशे ऐंशीच्या मध्ये आमच्या जागा निवडून येतील. लोकसभेत जशी लाट होती तशीच विधानसभेत येणार आहे. म्हणून घाबरून जाऊन हे सरकार तिजोरीचं दार काढून ठेवलं, उघडलं म्हणत नाही मी, काढून ठेवलंय आणि तिजोरी रिकामी करण्याचा उद्योग करतायत. सरकारच्याशी काही यांचं देणं घेणं नाही, फक्त खुर्चीशी यांची प्रामाणिकता आहे. यांची खरी लाडकी खुर्चीची योजना आहे, बाकीच्या सगळ्या योजना ह्या फसव्या आहेत.
साहेब, पण त्यांचाच असा आरोप आहे की आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जाऊन आमच्याकडून म्हणजे लोकांना फसवून मतं मागितली जातात.
डांबर घोटाळा विधानसभेत मांडला, उत्तर नाही दिलं. ते मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खायची पद्धत कशी असते हे सातारा जिल्ह्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये यांच्याच भाजपच्याच एका नेत्याने कसे पैसे खाल्ले, मेलेल्या माणसांना ॲडमिट केलं कोरोनात आणि मेलेल्या माणसाला घरी पोचवलं, असं रेकॉर्ड आहे. त्याच्यात पैसे कसे खाल्ले हे यांनी दाखवले. हिंदू जे आमचे मंदिर आहेत त्यांना, हिंदू धार्मिक स्थळं जी आहेत त्यांना दिलेल्या जमिनींची विल्हेवाट कशी यांनी भाजपच्या नेत्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात बीडमध्ये, सांगलीमध्ये लावली हे आम्ही सांगितलेलं आहे. परत या बाकीच्या आता ट्रान्स हार्बर लिंक केली, पंतप्रधानांनी स्वतः उद्घाटन केलं, पण रस्ते रस्त्यावर चिऱ्या चिरे पडल्या, म्हणजे भेगा पडायला लागल्या. यांनी केलेलं एकही काम सरळ नाही, त्यामुळं भ्रष्टाचार झालेला आहे. ती समृद्धी महामार्ग सारख्या तिथे तडे जात आहेत, जमिनी खचतायत, सगळ्या गोष्टी होत आहेत. पैसे जर खाल्ले नसते तर असं झालंच नसतं. त्यामुळे भ्रष्टाचाराचा शिक्का या सरकारवर लागलेला आहे आणि त्याचा कळस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणचा पुतळा पडल्यावर महाराष्ट्रातल्या जनतेची खात्री झाली आहे की ह्यांनी भ्रष्ट मार्गाने मागच्या काही वर्षात काम केलंय.
साहेब, कागलमध्ये ऐतिहासिक सभा होती शरद पवार साहेबांची, काय वाटते कागलकर ऐतिहासिक निर्णय बदलतील?
कागलकरांच्या भेटीला पवारसाहेब येत आहेत. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, त्यामुळे पवार साहेबांना ऐकायला कागलच नाही तर त्या भागातल्या मतदारसंघातले हजारो लोक येतील. समरजित घाटगे राजे यांचा प्रवेश राष्ट्रवादीत त्या दिवशी होतोय आणि एक समर्थ पर्याय त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उभा राहतोय, त्यांचं आम्ही स्वागत करू. पण ऐतिहासिक सभा आणखीन दोन होतील विधानसभेत, समरजित घाटगेंचा अर्ज भरताना आणि त्यांच्या प्रचाराची सांगता होताना या खऱ्या ऐतिहासिक सभा होती. धन्यवाद.